पावसाळ्याचा महिना चालू झाल्यापासून तरुणाईमध्ये एक जल्लोष येतो. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या अनेक ट्रॅकिंग आणि धबधब्याचा आनंद लुटण्याकरिता तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी माथेरान, लोणावळा यासारख्या हिल स्टेशनवर येत असतात. अशा ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून वारंवार सतर्कतेच्या सूचना देण्यात येतात. तरीही प्रशासनाच्या इशाऱ्याला न जुमानता काही पर्यटक जीवघेणे स्टंट करतात आणि हे स्टंट कधीकधी अंगलटी सुद्धा येतात. याचीच अनुभूती आदर्श गाव धबधब्यावर आली आहे. पनवेलमध्ये आदई गाव हे अडकलेल्या नऊ ट्रॅकर्सची अग्नि अग्निशमन दल पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. दोन तास रेस्क्यू करून पोलिसांनी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी नऊ ट्रॅकर्सला सुरक्षित बाहेर काढले. पनवेल माथेरान रोडवर असलेल्या आदई गाव धबधब्यावर काही ट्रॅकर्स अडकल्याची बातमी नवीन पनवेल अग्निशमन दल यांना मिळाली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन धबधब्यावर अडकलेल्या आठ मुली आणि एक मुलगा अशा एकूण नऊ जणांना रेस्क्यू करून डोंगरावरून खाली उतरण्यात यश आले आहे. MCN news मराठीकरिता जितेश शेट्टे, पनवेल.